ALL AGRICULTURE चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आमच्याकडे आज दिवाळी आहे, कालची पण होती, पण आमच्याकडे आज दिवाळी आहे, म्हणून सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज चॅनलसाठी पहिल्यांदा मराठीमध्ये व्हिडिओ बनवत आहे. त्याचं कारण असं, आमच्या महाराष्ट्रातील लोकप्रिय शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी एका शेतकऱ्यांच्या सभेमध्ये असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला मारा. कदाचित त्यांना असं म्हणायचं असेल एखाद्या आमदाराला ठोका, पण ते भावनेच्या भरात तसं बोलून गेले. परंतु त्यांचे जे विरोधक आहेत त्यांना हेच पाहिजे होतं की बच्चूभाऊ कधी चुकतील आणि नेमकं एखादं वाक्य कसं पकडता येईल, त्यामुळे विरोधक आक्रमक झालेले आहेत. मित्रांनो, गेल्या विधानसभेच्या निवडणुकापासून जे आमदार निवडून आलेत ते मुंबईमध्ये मजा मारत आहेत आणि जे उमेदवार पराभूत झालेत ते आपापल्या घरी बसलेले आहेत. कोणाला काही शेतकऱ्यांबद्दल देणं घेणं नाही. पण निवडणुका संपल्यानंतर लगेचच बच्चूभाऊंनी आजपर्यंत 4-5 शेतकरी आंदोलनं केलीत. 6 महिन्यामध्ये 4-5 आंदोलनं एखाद्या व्यक्तीनं करणं हे काही साधी गोष्ट नाही. मोझरीमध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी. 7व्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली, त्यांचा जीव धोक्यात गेला आणि सरकारनं लेखी पत्र देऊन ते उपोषण सोडवलं. लगेच दुसऱ्या महिन्यामध्ये बच्चूभाऊंना असं वाटलं की शेतकऱ्यांचे प्रश्न उपोषण करूनही सुटत नाहीत, सरकारला जाग येत नाहीत, म्हणून भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्या घरापासून तर भारतातली शेतकऱ्याची पहिली आत्महत्या साहेबरावजी करपे यांच्या गावापर्यंत त्यांनी पैदल यात्रा काढली. त्यांच्या पायाला फोडं आलेत, पाय सुजलेत, तरी त्यांनी ही यात्रा केली. हे एक आंदोलन झालं. अजून 2-3 आंदोलनं केलीत. सर्व आंदोलनांचं या ठिकाणी सांगणं शक्य होणार नाही. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये बच्चूभाऊ फिरत आहेत. निवडणुका झाल्यानंतर तर आतापर्यंत बच्चूभाऊंनी जवळपास 500च्या वर भाषणं झाली असतील. इतक्या भाषणामध्ये एखादं वाक्य चुकीचं जाणं हे काही फार त्याच्याविषयी आक्राळ विक्राळ विरोध दर्शवणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे साहजिकच आहे. पण बच्चूभाऊ असे का बोलले? बच्चूभाऊ हे बोलले, परंतु आज तरुण शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये कदाचित असे विचार असतील आणि तरुण शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असे विचार का येत आहेत याचं कारण असं आहे की समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विषमता निर्माण झालेली आहे. सरकारी वर्ग आणि शेतकरी आणि शेतमजूर याच्यामध्ये खूप तफावत निर्माण झालेली आहे. शेतकरी, मजूर आणि व्यापारी वर्ग यांच्यामध्ये खूप तफावत आहे. शेतकरी, मजूर आणि दलाल यांच्यामध्ये खूप मोठी पैशाची आर्थिक तफावत निर्माण झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये विषमतेमध्ये संघर्षाची बीजे असतात. जर विषमता खूप वाढली तर संघर्ष हा अटळ असतो आणि म्हणूनच कदाचित असे स्फोटक विचार शेतकऱ्यांच्या मुलांच्या मनामध्ये येत असतील. छोटीशी गोष्ट सांगतो. 1972मध्ये ज्यावेळेस पहिला वेतन आयोग लागू झाला त्यावेळेस चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगार हा 55 रुपये होता आणि त्याच वर्षी गव्हाचा हमीभाव 105 रुपये प्रति क्विंटल होता आणि तोही केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचा. हा पगार दर 10 वर्षांनी चौपट झाला. आज चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा पगार हा 40,000च्या वर आहे आणि गव्हाचा जो रेट आहे 1 क्विंटलचा 2500 रुपये आहे. म्हणजे हा पगार 650 पटीनं वाढला आणि गव्हाचा भाव हा 23 पटीनं वाढला. 650 कुठं आणि 23 कुठं, ही खूप मोठी तफावत निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या करतात. आणि जास्त श्रीमंत होते म्हणून आमची नाराजी नाही, कोणाला जास्त पगार मिळते म्हणून आमची नाराजी नाही. आमचं असं म्हणणं आहे की त्या तुलनेत आमचेही शेतमालाचे भाव वाढायला पाहिजे. आम्हाला जास्त नाही, रास्त भाव पाहिजे. मी तर हे म्हणेल की ह्या आत्महत्या नसून सरकारने केलेल्या ह्या हत्याच आहेत आणि इथपर्यंतच शेतकऱ्यांमध्ये विषमता नाही तर सरकार काय करते, आयात निर्यात धोरण जे आहे हे मुख्य शेतकऱ्यांच्या आत्महत्येस कारणीभूत आहे. ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल हा बाजारामध्ये येण्यास तयार असतो त्याच्या 1-2 महिने अगोदरच त्याच मालाची मोठ्या प्रमाणात आयात केली जाते. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना दुजाभाव दिला जातो. दुसरं, ज्या कृषी मालाचे भाव तेजीत असते तोच कृषी माल मोठ्या प्रमाणात आयात केला जातो आणि सरकार जे शेतकऱ्यांच्या मालाचे भाव सरकारच पाडते. जगामध्ये असं दुसरं उदाहरण नाही की स्वतःच्याच शेतकऱ्यांचे भाव पाडण्यासाठी दुसऱ्या देशातील शेतकऱ्यांना जास्त भाव दिला जातो, असं उदाहरण फक्त आपल्या देशामध्येच आढळते. रोज अमरावती महसूल विभागामध्ये विदर्भामध्ये जवळपास 12 ते 13 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि याला हेच कारण आहे. जोपर्यंत सरकार आयात निर्यातीचं धोरण व्यवस्थित करत नाही, शेतकऱ्यांच्या फायद्याचं करत नाही, तोपर्यंत ह्या थांबणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सोयाबीनला 3,500 ते 4,000 रुपये क्विंटलचा भाव आहे आणि हा भाव 12 वर्षाच्या अगोदरचा आहे. आता कल्पना करा, एकरी 25 ते 30 हजार रुपयाच्या वर खर्च येतो आणि सोयाबीन एकरी 2 क्विंटलपर्यंत आमच्या भागामध्ये होत आहे आणि ते 3,000 विकल्या जात आहे. 6,000चं पीक एकरी येत आहे. काही काही शेतकरींनी 12,000 रुपये क्विंटलनं बियाणं आणलं, ते बियाणं आपल्या शेतात पेरलं, पाऊस कमी जास्त झाला, बियाण्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल म्हणून ते निघालं नाही आणि नंतर पुन्हा महागीचं बियाणं आणून पेरलं, पेरल्यानंतर ते पीक उगवलं, त्याची पूर्ण कल्टिवेशन कास्तकारी केली, खर्च केला आणि ज्यावेळेस फूल आलं तर त्याला शेंगाच नाही आणि शेंगा आहे तर त्याच्यामध्ये दाणे नाही. अशा परिस्थितीत त्या शेतकऱ्याने ते आलेलं सोयाबीन रोटावेटर केलं. तर अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या मुलांच्या डोक्यामध्ये स्फोटक विचार का येणार नाही आणि हे विचार येण्यासाठी सर्वस्वी सरकारच जबाबदार आहे. चला, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या, शेतकऱ्यांचे बाजारभाव पाडणाऱ्या आणि शेतकऱ्याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या या सरकारचा आपण निषेध करूया आणि बच्चूभाऊ कडूंच्या पाठीशी भक्कमपणे आपण उभं राहूया. कारण महाराष्ट्रामध्ये गेले 6 महिन्यापासून एकटे बच्चूभाऊ शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी फिरत आहे. खूप खूप धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.